हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पितळेच्या देवांच्या मूर्त्या कुठे मिळतात, म्हणजे आमच्या इथे ते दुकान कुठे आहे आणि तिथे काय काय वस्तू मिळतात किंवा पूजेचं काय सामान मिळतं, देवांच्या कुठल्या मूर्त्या आहेत, त्यांची आसनं वगैरे किंवा पूजेसाठी लागणारं काय काय साहित्य तिथे मिळतं, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता फ्रेंड्स, आपले सगळे सणवार चालू होणार आहेत. जसं आता रक्षाबंधन येईल, रक्षाबंधननंतर आहे gokulashtami, तर त्याच्यानंतर लगेच गणपती बाप्पा येणार आहेत. तर त्यांच्यासाठी लागणारं सामान, पूजेसाठी लागणारं सामान मी कुठून घेते आणि त्या दुकानात काय काय मिळतं हे सगळं आपण बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट करायला विसरू नका. हे आमच्या इथलं ॲरिस पूजा मटेरियल आणि जनरल स्टोअर आहे सेक्टर 46Aमध्ये. बघू शकता इथे सगळ्या प्रकारच्या माळा, हार वगैरे सगळं आपल्याला मिळतं. इवन बघा देवींचे मुखवटे आहेत, जे काही गोमती चक्र, छोट्याशा कवड्या, ते सगळं. आणि हे बघा इथे बाळकृष्णाच्या मूर्त्या आहेत, कृष्णाची मूर्ती आहे, सगळ्या पितळेच्या आणि पंचधातूच्या मूर्त्या इथे आपल्याला मिळतात. वेगवेगळ्या सायझेसमध्ये अवेलेबल आहेत. हे बघा गोमाता आहे, आपले स्वामी समर्थ महाराज आहेत, दिवे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. हे फक्त त्यांनी दाखवायला इथे म्हणजे डिस्प्ले केलेले आहेत. तर आणखीन आतमध्ये भरपूर कलेक्शन असतं त्यांचं. भरपूर प्रकारच्या मूर्त्या इथे अवेलेबल आहेत, प्रत्येक छोट्या साईजपासून ते मोठ्या साईजपर्यंत. आणि प्रत्येक मूर्तीची किंमत जशी साईज आहे किंवा जसं वजन आहे तशी त्याची किंमत आहे. हे बघा इथे छोट्या छोट्या माळा आहेत, म्हणजे अगदी 20 रुपयापासून 25 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 60 रुपये, जशी मोठी साईज असेल मोत्यांच्या माळाची किंवा हाराची, आर्टिफिशियल हार आहेत, तशी त्याची प्राइजेस आहेत. इथे घंटा वगैरे सगळं सगळं देवाचं सामान इथे आपल्याला एकदम चांगल्या दरामध्ये मिळून जातं. हे बघा ह्या पायऱ्या आहेत, हे आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतो. इवन ही काही पुस्तकं आहेत जी आपण वाचतो, देवांची पुस्तकं आहेत, रांगोळ्या मिळतात. हे बघा हे सगळी पुस्तकं आहेत, हरतालिकेचं आहे, विष्णू सहस्त्रनाम, सगळ्या पोत्या छोट्या मोठ्या सगळ्या आपल्याला इथे मिळतात. सो हे बघा फ्रेंड्स, इथे हे असे स्टिकर आहेत पावलांचे, स्वस्तिक, शुभलाभचे, फक्त 60 रुपयाचं आहे.
600 रुपये.
600 रुपये ना? हां.
किती लिहिले?
त्यांची किंमत त्यांनी 600 रुपये सांगितली. ते खलबत्ते आहेत दगडी, पूजेची सामग्री आहे, जे काही लागतं ते सगळं इथे मिळतं. कापसाच्या वाती, फुलवाती, नंतर अखंड दिवाच्या वाती, जे काही पावलांचे स्टिकर, शुभ लाभांचे स्टिकर असतात ते सगळं इथे, स्वस्तिक वगैरे सगळं, ओम, हे सगळं आपल्याला इथे इझिली मिळून जातं. नंतर ह्या बघा समोर किती सुंदर मूर्त्या आहेत, प्रत्येक देवांच्या मूर्त्या आहेत, लहान साईजपासून ते मोठ्या साईजपर्यंत. ह्या बघा इथे ह्या फायबरच्या मूर्त्या आहेत, साईबाबा आहेत, नंतर महादेवांचा पूर्ण परिवार आहे, लक्ष्मी माता आहे, गणपती बाप्पा आहे, हत्ती, हरण, ह्या सगळ्याही यांच्याकडे मूर्त्या असतात. नंतर हे आपले छत्रपती शिवाजी महाराज, नंतर इथे आहेत हे महादेव, अशा वेगवेगळ्या तऱ्हेच्या मूर्त्या इथे आपल्याला मिळून जातात. हे बघा इथे यांच्याकडे पंत्या आहेत, कॅन्डल आहेत, नंतर हार वगैरे, मोत्यांच्या माळा. आता आपण हे आसनं बघूया. ह्याची प्राईज आहे 190 रुपये. असे प्रत्येक साईजमध्ये लहानपासून मोठ्यांपर्यंत. हे पण वेगळ्या प्रकारचं आहे, ह्याची 150 रुपये प्राईज आहे. नंतर हे बघा हे लाकडी आहे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत आहे. खूपच छान आहे. ह्याच्यातलं मी वापरते, खूपच छान आहे आणि बरेच वर्ष झाले वापरून, पण काही प्रॉब्लेम नाही झाला अजूनसुद्धा त्यांना. जसजसे सणवार येतात ना त्याप्रकारे सामान आपल्याला इथे बघायला मिळतं. आता gokulashtami येते तर आपल्याला हे आसन वगैरे लागतात, श्रीकृष्ण janmashtami साठी किंवा कुठल्याही देवांसाठी वापरू शकतो आपण हे. हे आहे बघा, हे सुद्धा 190चं आहे, गोल्डन कलरमध्ये आहे. वेगवेगळ्या प्रकारची आसनं आपल्याला इथे मिळतात. आणि हे बघा हे पाट आहेत, मीनाकारी काम आहे ह्याच्यावरती. हे सुद्धा काहीतरी 130 रुपयाचं आहे. ह्याच्यातही साईजेस अवेलेबल होत्या. हे बघा हे दुसरी डिझाईन आहे त्याच्यामध्ये, हेही मी वापरत आहे, खूप छान आहे, काहीही प्रॉब्लेम होत नाही. आणि हे बघा याच्यात हे साईजेस आहेत, जवळजवळ 260 रुपयापर्यंत वगैरे आहेत. हे पाट आहेत, हे पण बघा किती छान आहेत, लाकडी पाट आहेत. हे 170 रुपयाचे आहेत. बघा ह्याची डिझाईन खूपच सुंदर आसनं आहे ती आपल्या देवांसाठी वापरण्यासाठी. नंतर हे बघा हे धूप आणि धुपासाठी हे आहे, खूपच छान आहे. असे कापुरासाठी पण ह्यांच्याकडे इलेक्ट्रिक वगैरे मिळून जातात. हे सुद्धा छोटासा पाट आहे, हा 100 रुपयाचा आहे, खूपच सुंदर आहे. हा सुद्धा एक चौरंगच आहे.
हा 120 रुपयाचा.
120. फ्रेंड्स हा बघा एक मेटलमध्ये चौरंग आहे किंवा पाट किंवा आसन म्हणू शकता. 160 रुपयाचा आहे. छोटा आणि खूपच नाजूक आणि खूपच सुंदर होता. ह्याच्यात सुद्धा सायझेस आहेत, वेगवेगळ्या सायझेस आहेत, त्याप्रमाणे त्याचे रेट आहेत. इथे डमरू आहेत बघा. नंतर ह्या अशा फायबरच्या लक्ष्मी गणेश आणि सरस्वतीच्या मूर्त्या आहेत. खूपच सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे. तेल, धूप, कापूर, सगळं काही पूजेचं जे काही आपल्याला सामान लागतं, सामग्री लागते ते सगळं इथे एकाच दुकानात मिळून जातं. अगरबत्त्या, वेगवेगळ्या प्रकारचे हार, सगळं काही इथे एकाच दुकानात मिळून जातं आणि खूप छान कलेक्शन असतं यांच्याकडे नेहमी.
आसन 100 रुपयालाच होतं फक्त. आता काही दिवसातच janmashtami येईल, त्याच्यासाठी आपल्याला अशा बाळकृष्णाच्या मूर्त्या लागतात. ही बघा किती सुंदर आहे ना, 390 रुपयाची आहे ही. अशा वेगवेगळ्या सायझेसमध्ये आहे, त्याप्रमाणे त्याचे रेट आहे ठरवलेले. ही पण एक त्याच्यापेक्षा लहान आहे, बघा ना किती सुंदर आहे, 280 रुपयाचीच आहे. डोळेसुद्धा लावलेले आहेत, त्याच्यामुळे खूपच सुंदर दिसते बाळकृष्णाची मूर्ती. नंतर अजून एक होती त्याच्यामध्ये, ही थोडीशी कोरीव काम केलेलं आहे त्याच्यावरती डिटेलिंग. सो ही पण 280 रुपयाचीच आहे. ही पण छान आहे खूप मूर्ती, खूपच सुंदर आहे, खूप सुंदर रूप दिसतं बाळकृष्णाचं. ही एक छोटी आहे, ही काहीतरी 180 रुपयाची आहे, लहान साईज होती ही. ही पण छान आहे. अशा मोठ्यापासून लहानपर्यंत सगळ्या सायझेस त्यांच्याकडे अवेलेबल आहे. ही थोडी बघा मोठी आहे, ही 540ची आहे, थोडी जड पण होती आणि थोडं रूप तिचं वेगळं आहे. अशा वेगवेगळ्या सायझेसमध्ये मूर्त्या त्यांच्याकडे अवेलेबल होत्या. आता janmashtami येईल फ्रेंड्स, तर त्याच्यामुळे आपल्याला छान छान मूर्त्या लागतात पूजेसाठी वगैरे. ही बघा, ही किती सुंदर आहे ना, खूपच छान दिसते आहे ही मूर्ती. बघा त्यांच्याकडे मोठ्या साईजपासून ते लहान साईजपर्यंत सगळ्या सायझेस अवेलेबल आहे. ही खूपच जड आहे, सर्वात मोठी मूर्ती आहे त्यांच्याकडे बाळकृष्णाची. हिची किंमत काहीतरी 2900 रुपये होती त्याच्यावर लिहिलेली आणि वजनालाही खूप जड होती. सर्वात मोठी साईज ही. त्याच्यानंतर ही त्याच्या खालोखाल ही काहीतरी 1650ची आहे. पुढची जी होती ह्याच्यापेक्षाही लहान होती, त्याची प्राईज आहे काहीतरी 1150. अजून सामान त्यांच्याकडे भरपूर काय काय येणार आहे 15 ऑगस्टपर्यंत. जर तुम्हाला बघायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. ही 1450ची आहे, पण ह्याच्यावर थोडंसं डिटेलिंग काम केलेलं आहे आणि ही त्याच्यापेक्षा लहान आहे, ही पण सेम तशीच डिटेल काम केलेली आहे आणि इवन कानाला होल आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यात कानातले घालू शकतो. ही 760 रुपयाची होती. खूपच सुंदर मूर्ती आहे, त्यांचं रूप खूपच सुंदर आहे. आणि ही सर्वात छोटी होती, हिची कॉस्ट काहीतरी 480 काहीतरी होती. आणि हे बघा या माळा आहेत, खूपच सुंदर आहेत. हे आपण गणपती बाप्पासाठी किंवा कृष्णासाठी किंवा घरात जे कुठले देव असतील त्यांच्यासाठी आपण ह्या घेऊ शकतो. अगदी 20, 25, 30, 40, 50, 55, 60 अशा रेंजेसमध्ये हे थोड्या मोठे माळा होत्या. ह्या 50पासून स्टार्टिंग आहे यांची. ह्याच्यात पण कलेक्शन खूप आहे त्यांच्याकडे. आता जसजसे सण चालू होतील ना फ्रेंड्स, तेव्हा तसं तसं त्यांच्याकडे सामान अवेलेबल असतं. आता तुम्हाला मी हे बाळकृष्णाचे ड्रेस दाखवते, वस्त्र दाखवते. अगदी 30 रुपयापासून 40 रुपये असे कलेक्शन आहे त्यांच्याकडे. हे लहान मूर्त्यांसाठी आहे. बघा ना किती सुंदर रंग पॅटर्न आहे त्यांचा. 30-30 रुपयाला आहे. हे बघा हा व्हाईटवाला किती सुंदर आहे ना. हा जर बाळकृष्णाला घातला तर किती सुंदर मूर्ती दिसेल ती, काय रूप दिसून येईल ना बाळकृष्णाचं. हे बघा वेगवेगळ्या कलरचे आहेत. हे 40 रुपयाचं आहे एक पीस.
खूप छान कलर आणि वेगवेगळे पॅटर्न, खूप सुंदर सुंदर असे लेस लावलेले आहेत आणि कलर कॉम्बिनेशनही खूप छान केलेलं आहे, त्याच्यामुळे ड्रेस खूप उठून दिसतात. नंतर हे पण काहीतरी 60 रुपयाचे आहेत. जसे सायझेस आहेत त्याप्रमाणे त्यांचे रेट ठरलेले आहेत आणि जशी डिझाईन वगैरे आहे त्याप्रमाणे. फ्रेंड्स, हे बघा, आता हे सुद्धा एक वेगळं पॅटर्न आहे. ह्याची किंमत पण काहीतरी 60 रुपये असंच काहीतरी होती. खूपच छान कलेक्शन आहे यांच्याकडे बाळकृष्णाच्या वस्त्राचं. हे 50 रुपयांचे आहेत. आता जसे gokulashtami जवळ येईल ना, तसे वेगवेगळे कलेक्शन आणखीन येणार आहेत त्यांच्याकडे. जर तुम्हाला बघायचं असेल ते कलेक्शन किंवा काही आणखीन सामान सजावटीचं मिळतं किंवा पाळणे काही मिळतात, तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. हा बघा, एक आणखीन पॅटर्न आहे 70 रुपयाचा. जसं वर्क आहे त्याच्यावर, जसं काम आहे तसं त्याची रेट. हा बघा, एकदम सुंदर आहे, याच्यावर गाय आहे, तो 70 रुपयाचाच होता. आणि हा एक छोटा पॅटर्न आहे छोट्या मूर्तीसाठी 30 रुपयाचा. किती छान कलर कॉम्बिनेशन आहे ना, खरंच खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे. नंतर हे दागिने आहेत बाळकृष्णासाठी किंवा तुम्ही देवींसाठी सुद्धा वापरू शकता. म्हणजे अगदी 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये. आणि हे थोडेसे डायमंडमध्ये आहेत म्हणून यांची प्राईस थोडी वेगळी आहे, 140, 90, 40 रुपये. नंतर हे बघा, हे पण किती सुंदर आहे ना, 130 रुपयाचं आहे. डायमंडचं कलेक्शन थोडंसं 100च्या वरतीच आहे सगळं.
दिसते.
आता janmashtami येईल तसं आणखीन कलेक्शन आपल्याला बघायला भेटेल.
हा दिसते.
हे इथे
त्याची प्राइस किती लिहिली आहे का? 390.
हां,
अच्छा, हात नाही जाणार मला, तर काढला असं.
एक मिनिट, खाली ठेवू काय?
हां, ठेवा.
सामान
अच्छा, मला बाहेरच जाऊया, असं दिसत नाही व्यवस्थित. हां, हा स्टीलचा कसा आहे?
स्टीलचा 220चा आहे.
अच्छा, हा 400 का मोठा? लाईट येत नाही ना.
आणि हा पण आहे.
हे 1180,
हा पण आहे व्हाईट मेटलचा.
हा 860 पडत.
चांदी पडता
ह्याची काय कॉस्ट आहे?
लिहिलेली बघ त्याचे.
2400 रुपये. कृष्णाचे म्हणजे मोठ्या मूर्तीचे
मोठ्या मग तिचे वस्त्र 120, 180, 220, 300.
पुढे घेऊ तसेच, घेऊ तसे ना.
हा तसे.
सो हे बघा, आता हे बाळकृष्णासाठी दागिन्यांचा पूर्ण सेट आहे. त्याच्यात बासरी, गळ्यातलं, हातातल्या बांगड्या आणि मुकुट आहे. हे काहीतरी 50 रुपयांचा सेट आहे, छोट्या मूर्तीसाठीचा आहे. जसजशी आपण साईज घेऊ तसे तसे रेट त्याचे वाढतात. आणि डायमंडमध्येही खूप कलेक्शन आहे. सो खूपच सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे. सो फ्रेंड्स, हे बघा, हे आहेत कृष्णासाठीचे मुकुट. वेगवेगळे रेट आहे त्याचे. किती सुंदर आहेत ना, मोरपंख लावलेले. ह्याचे 114 रुपये प्राईज आहे. नंतर असे वेगवेगळे आहेत, जसे घेऊ तसे आहेत, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. हा एक जो आहे, ह्याचा आहे 80 रुपये प्राईस. खूपच सुंदर कलेक्शन होतं मुकुटांचं.
हे आहेत हनुमंतांसाठी ड्रेस, मोठ्या साईजच्या मूर्त्यांसाठी. ते आपल्याला प्रत्येक देवांचे वस्त्र मिळतात.
हे मोठ्या मूर्तींचे आहेत ना ड्रेस? अच्छा,
व्हरायटी भरपूर आहे.
हा ना,
देवीचा.
देवीचाच ना?
हां.
अच्छा, त्याची प्राइस 220. ही छोट्या साईजमध्ये 50 रुपये. हा खूप सुंदर आहे. 9000.
हे जे वस्त्र बघत आहे ना, हे सगळ्या देवींचे वस्त्र आहे. म्हणजे तुम्ही लक्ष्मी मातेला, दुर्गे मातेला, आपल्या राधाराणीला वापरू शकता. आणि इवन जेव्हा मार्गशीर्ष महिन्यात आपण कळस सजवतो ना, तेव्हा ह्या कळशालासुद्धा हे घालू शकता. खूपच सुंदर कलेक्शन आहे वस्त्रांचे. म्हणजे देवी देवतांचे त्यांचे वस्त्र, शृंगाराचं सामान सगळं काही इथे आपल्याला बघायला मिळतं. खूपच छान रेट आहेत आणि इवन वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, कलरमध्ये सुद्धा हे वस्त्र, दागिने आपल्याला इझिली मिळून जातात. बघा किती सुंदर कलर आहे आणि प्रत्येकाचं वेगवेगळं एक पॅटर्न आहे आणि खूपच सुंदर काम केलेलं आहे त्याचं. जशी साईज आहे, जशी डिझाईन आहे त्याप्रमाणे त्याचे रेट त्याच्यावर लिहिलेले आहेत. हे सगळे मी थोडंच दाखवत आहे तुम्हाला, जास्त शूट नाही केलं मी. जास्त शूट केलं असताना तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता फ्रेंड्स. जर तुम्हाला हे कलेक्शन आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
हा हा देवीचा आहे, ते देवीचा आहे, हा देवताचा आहे.
हा पण देवीचा आहे. 610. हे मोठ्या मूर्त्यांचे आहेत का?
मोठा मोठा
आणि हे कोणाचं आहे?
ते गणपतीचा.
गणपतीचं. अच्छा, काय साईज आहे याच्या? 1000. ह्याच्यात वेगवेगळे साईज आणि कलर अवेलेबल आहेत ना?
हां हां, कलर, साईज.
ठीक. काय कॉस्ट आहे? अच्छा, 9980 काहीतरी लिहिलं. सुंदर आहे मूर्ती, जड आहे ना एकदम.
हां, एकदम फुल.
हे राधाकृष्णाची, कृष्णाची अशा सर्वात मोठ्या मूर्त्यासुद्धा अवेलेबल आहेत. प्रत्येक देवांच्या त्यांच्याकडे सायझेसप्रमाणे मूर्त्या अवेलेबल आहेत. खूप जड होत्या या. खूपच सुंदर कलेक्शन आहे त्यांच्याकडे मूर्त्यांचे. नंतर फायबरमध्ये सुद्धा मोठ्या मूर्त्या त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला आणखीन कलेक्शन बघायचं असेल किंवा आता janmashtami साठी गणपती बाप्पासाठी काय नवीन कलेक्शन येणार आहे ते बघायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. सो फ्रेंड्स, कसं काय वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.